shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. देश पातळीवर सेवानिवृत्त रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी काम करणाऱ्या रेल्वे पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशन संलग्न अखिल भारतीय सेवानिवृत्त रेल्वे कर्मचारी फेडरेशनचे एकोणसाठवे राष्ट्रीय वार्षिक अधिवेशन अहिल्यानगरमध्ये उत्साहात झालंय. उद्घाटन आमदार जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपकार्यकारी अभियंता Dattatray Lalge, general secretary doctor Attar Singh, कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर व्ही सुक्कापा, उपाध्यक्ष डी आर त्रिवेदी मान्यवर उपस्थित होते. कार व दुचाकीच्या अपघातात एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याची घटना अहिल्यानगर मनमाड महामार्गावर बुधवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास घडली आहे. सरिता शरद मेहर असे मयत वृद्ध महिलेचे नाव आहे. या प्रकरणी गिरीश यशवंत गराडे यांनी शुक्रवारी दिलेल्या फिर्यादीवरून कारवरील चालकाविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांनी सतरा नोव्हेंबरपर्यंत प्रचारावरील खर्च निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. त्यामध्ये सर्वाधिक खर्च राष्ट्रवादी काँग्रेस आमदार संग्राम जगताप यांनी वीस लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे सहा रुपये, तर त्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अभिषेक कळमकर यांनी चौदा लाख त्र्याहत्तर हजार नऊशे पंचेचाळीस रुपये खर्च केलाय. राज्य निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणुकीसाठी खर्चाची मर्यादा चाळीस लाख केली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून दररोजच्या निवडणूक खर्चाची नोंद करावी लागते. महात्मा फुले हे आधुनिक भारताच्या प्रबोधन युगाचे पितामह असून त्यांच्या विचारातून लोकशाहीचा पाया घातला गेला. सध्या लोकशाही धोक्यात असून सत्यशोधक समाजाला प्रबोधनाबरोबरच संविधान वाचविण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असं मत ज्येष्ठ साहित्यिक माजी आमदार लहू कानडे यांनी व्यक्त केलं आहे. अहिल्यानगर येथील नक्षत्र लॉन बुरडगाव रोड येथे दोन दिवसीय सत्यशोधक समाजाच्या बेचाळीसव्या अधिवेशनाचे उद्घाटन करांडे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी ते बोलत होते. सत्यशोधक उत्तमराव पाटील हे स्वागताध्यक्ष म्हणून उपस्थित होते.
पुणे महामार्ग ते कल्याण महामार्गाला जोडणाऱ्या लिंक रोडवरील चौका चौकात गतिरोधक नसल्यामुळे सुसाट वाहने धावत असल्याने अपघाताची मालिका सुरू झाली आहे. दररोज चार ते पाच अपघात होत आहेत. या भागात साईड पट्ट्या किंवा गतिरोधक बसवावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. भूषण नगर ते कल्याण रोडवर हा पाच किलोमीटरचा रस्ता अतिशय अरुंद असल्याने दुरवस्था झाली होती, परंतु सध्या रस्त्याचे काँक्रिटीकरणासह चौपदरीकरण काम जवळपास पूर्ण झालंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.